मागील काही दिवसांपासून शहर व परिसरात चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून 6 ऑक्टोबर रोजी रात्री 5 ते 6च्या दरम्यान Khamgaon शहरातील छोट्या आदर्श नगरात धुमाकूळ घालत 3 घरफोडी केली. या चोरांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 5 लाखाचा मुद्देमाल लंपास केला असून या घरामध्ये मोठी नासधूस केली आहे. या घटनेने परिसरातील नागरिक चांगले धास्तावले आहे. या भागातील शिक्षक संदीप राऊत हे कार्यक्रमानिमित्त बाहेरगावी नातेवाईकांकडे कुटुंबियांसोबत गेले होते. या संधीचा फायदा घेत मध्यरात्री त्यांच्या घराची कडी कोंडा तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला व अलमारी फोडून त्यातील सोन्या चांदीचे दागिने व रोख असा एकूण अंदाजे 4.5 लाखाचा मुद्देमाल जप्त केला. त्याप्रमाणे छोट्या भागातील दुसऱ्या गल्लीत राहणारे संजीव पाटील यांच्या घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला व घरातील कपाटामधील साहित्याची फेकाफेक करून लक्ष्मी पूजेचे 7,000 रुपये, चांदीचे करदोडा, चांदीची लक्ष्मी मातेची मूर्ती, 10 कॉईन, सोन्याची ठुशी लंपास केले. तसेच छोट्या पाटील यांच्या घराचे शेजारी विश्वास बोराडे यांचे बंद घर फोडून कपाटातील रोख रक्कम व मुद्देमाल लंपास केला. या सर्व घटना 7 ऑक्टोबर रोजी सकाळी उघडकीस आल्या. याबाबत माहिती मिळताच SP Ashok Thorat, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार शांतिकुमार पाटील यांनी पोलीस ताफ्यासह घटनास्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी डॉग स्क्वॉड व फिंगरप्रिंट तज्ज्ञांना तपासणीसाठी पाचारण करण्यात आले. घटनेच्या ठिकाणी एक रुमाल आढळून आला. चौकशी दरम्यान पोलिसांनी या भागातील काही घरांवरील CCTV कॅमेऱ्याचे फोटो तपासले असता त्यात 5 ते 6 चोरटे दिसून आले. या प्रकरणी शहर पोलिसांनी चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
आज सकाळी 6:30 वाजता मिसेस पूजा करण्यासाठी घरी आले असता मिसेसला दरवाजाचा कडीकोंडा तोडलेला दिसला. त्याच्यानंतर ती घरामध्ये आली. घरामध्ये पाहिलं तर पूर्ण दोन कपाट, लोखंडी कपाटं अस्ताव्यस्त केलेले दिसले घरामध्ये. तर आम्ही आमच्या सासऱ्यांकडे तिकडे मुक्कामासाठी गेलेलो होतो, कारण सासूबाई एकट्या असतात म्हणून आम्ही तिकडे थांबलो. तर मिसेस इकडे येऊन पाहते तर घरामध्ये पूर्ण सामान अस्ताव्यस्त होतं. घरामधील लक्ष्मीपूजनासाठी ठेवलेली मिसेसनी 7 ते 8 हजार रुपये अंदाजे अशी रक्कम, सोन्याची एक ठुशी, त्याच्यानंतर काही चांदीचे कॉईन होते, महालक्ष्मीचे कॉईन, अशा प्रकारे त्यांनी अशा वस्तू वगैरे तोडताड करून नेली. आणि त्याच्यानंतर आम्ही CCTV बघितले असता त्याच्यामध्ये जवळपास 5 ते 6 हत्यारबंद व्यक्ती आम्हाला त्या आढळून आल्या. अशा प्रकारे त्याच्यानंतर मग आम्ही आमच्या बाजूलाच एक बोराडे साहेब म्हणून त्यांच्या घरी पण, त्यांचं घर पण बंद होतं. आम्ही त्यांच्या घरी पाहिलं तर त्यांच्या घरी पण त्यांनी असं पूर्ण कपाट फोडून घर अस्ताव्यस्त करून ठेवलेलं आहे.
त्यांच्या घरातले काही साहित्य चोरी गेले का?
हो, त्यांच्या जवळ त्यांना विचारलं, त्यांचे पण त्यांच्या मिसेसने काहीतरी असे 7-8 हजार रुपये ठेवल्याचे सांगितले त्यांनी, किंवा साडीमध्ये कुठेतरी 7-8 हजार रुपये ठेवलेले होते आणि काही चिल्लर चालर वस्तू असतील, अशा वस्तू दिसत नाही त्यांना.
चोरट्याने जे घर बंद होते तिथंच चोरी केली की आणखी ठिकाणी काही चोरी केली?
सध्या तर आम्हाला म्हणजे बंद घरांमध्येच चोरी झाल्याचे आढळले, बाकीच्या ठिकाणी असं काही आढळून नाही आलं. परंतु त्यांची जी बॉडी लँग्वेज होती ते खूप मोठे दरोडेखोर दिसून येत आहेत. तर त्यांच्याकडे पूर्ण हत्यार बंद आहेत. म्हणजे अक्षरशः जर आम्ही घरी असतो तर असं वाटतं की काहीतरी विपरीत घडलं असतं.
तक्रार दिली का पोलीस स्टेशनला याबाबत?
हो, पोलीस स्टेशनला गेलो होतो आम्ही आता, तर तिथूनच आलो आम्ही आता जस्ट.
ठीक.
मी आदर्शनगरचा रहिवासी संदीप श्रीराम राऊत. काल रात्री आम्ही एका प्रोग्रामनिमित्त बाहेरगावी गेलो होतो. तर उद्या सकाळी दुसऱ्या दिवशी आम्ही आल्यानंतर पाहताच आमच्या घराचा कडीकोंडा हा तुटलेला होता. त्यानंतर घरात येताबरोबर कपाटामधले काही दागिने आणि रोख रक्कम हे चोरी गेलेली दिसली.
एकूण किती माल चोरीला गेलेला आहे?
एकूण जो माल आहे हा जवळपास 4 ते 4.5 लाखाचा चोरीला गेलेला आहे.
त्याच्यामध्ये रोख किती आणि सोनं किती?
त्याच्यामध्ये जवळपास 20 एक हजार रुपये रोख होते आणि बाकी उरलेली उर्वरित रक्कम हे सोनं होतं.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.